नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये बनलेल्या मंत्रिमंडळाची रचना कशी आहे त्यावर एक नजर टाकूयात.
तर या मंत्रिमंडळात एकूण बहात्तर मंत्री आहेत.
या मंत्रिमंडळामध्ये तीस कॅबिनेट मंत्री आहेत.
स्वतंत्र कार्यभार असलेले पाच राज्यमंत्री.
केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या सदतीस राज्यमंत्री आहेत.
भाजपाचे एकूण एकसष्ट मंत्री आहेत.
जदयूचा एक मंत्री,
तेलुगू देसम दोन मंत्री,
शिवसेनेचा एक राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार,
जदपूचे दोन मंत्री.
इतर पाच मंत्री या मंत्रिमंडळात आहेत.
तर केंद्रीय मंत्रिमंडळावर भाजपाचंच वर्चस्व दिसलंय.
या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तीन जागा रिक्त आहेत.